यरनाळ ग्रामपंचायत उद्घाटन प्रसंगी माजी आमदार काकासाहेब पाटील व माजी आमदार सुभाष जोशी सर व काँग्रेस कमिटी अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे सर यांनी याबद्दल निषेध व्यक्त केले व माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी याबद्दल या घटनेबद्दल माफी मागावी अशी आपली मनोगत व्यक्त केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
आपण सर्वजण जमा होण्याचं कारण सरकारी आदेश या ग्रामपंचायतीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा सतरा ऑगस्टला करावा अशा प्रकारचा आदेश होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा पालकमंत्र्यांनी करावं आणि सभेचा अध्यक्ष स्थानिक आमदारांनी व्हावं अशा प्रकारचा आदेश दिलेला होता. पण आत्ताच आदरणीय सुभाष जोशी सरांनी व सहकारी मित्र चिंगळे सरांनी आपल्याला सगळ्या गोष्टी विदित केल्या. आज आपण काल निर्णय घेतल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं भीम सैनिक आले आणि या ठिकाणी जोरदारपणे निषेध केला. त्याबद्दल होऊ द्यायचा नाही ह्या हेतून आदरणीय रोहन साळवे मालक, आदरणीय सुभाष जोशी सर, चिंगळे सर आणि इतर सगळी मंडळी आपण या ठिकाणी येऊन पोचला. आता तिथं भाराभर चिंध्या सांगत असतील. एक इंग्लिशमध्ये मान आहे, म्हण आहे की Jockey has got so many traders but none of his business. म्हणजे एक ना धड बाराभर चिंध्या. आता कालच्याच पोस्टमध्ये सुखदेव मगदुमच्या तीस लाख रुपये आमदारनी विकास निधीतून दिले असं त्यात म्हटलं. आणि दुसऱ्या पोस्टमध्ये हा निधी मनरेगा मनरेगाच्या माध्यमात आलेला आहे असं म्हटलं. मनरेगा नरेगा ही योजना.
माझ्यानंतर काकासाहेब भाषण करणार आहेत.
वास्तविक सतरा तारखेला सरकारी नियमाप्रमाणे उद्घाटन असताना एक दलित महिला अध्यक्ष असताना त्यांनी हा जो कार्यक्रम बळजबरीनं केलेला आहे त्याचा तुम्ही सगळ्यांनी अतिशय जोरदार निषेध केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे इथले पंचायत मेंबर, मग ते काँग्रेसचे असू देत किंवा राष्ट्रवादीचे असू देत, सर्वांनी मिळून एकत्रितपणे हा जो विरोध केलेला आहे आणि त्याचप्रमाणे दलित सेनेनं, भीमसेनेनं जो विरोध केलेला आहे, जी काळी निशाणं दाखवलेली आहे, त्याच्यावरून या पुढच्या काळात जोल्लेबाईंचं भवितव्य अत्यंत काळेकुट्ट आहे, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. त्यांना आपल्या नवऱ्याचा एका अत्यंत दलित मुलीनं, सव्वीस सत्तावीस वर्षाच्या मुलीनं पराभव करावा याचं दुःख त्यांना आहे आणि म्हणून दलित अध्यक्षांना डावलून त्यांनी हा जो डाव साधलेला आहे तो आंबेडकर विरोधी, फुले विरोधी, शाहू महाराज विरोधी आहे आणि त्यामुळं आपण त्याचा निषेध केला पाहिजे. आज उद्घाटन झालेलं नाही. या पुढच्या काळात सुद्धा जर अशा प्रकारची दादागिरी आणि या प्रकारचं दलितांच्यावर अत्याचार होत असेल तर आम्ही सगळे एकजुटीनं त्याचा विरोध करू आणि निपाणी मतदारसंघाचं अभिनंदन एवढ्यासाठी करतो की जोल्लेंच्या विरुद्ध तुम्ही सर्वांनी मिळून तीस हजार मताधिक्य मिळवून.
यरनाळ ग्रामपंचायतीचे अनाधिकृतपणे उद्घाटन करण्याचा घाट ज्या जातीवादी संघटनेनं आणि दलित विरोधी आमदारांनी हे घाट रचलेलं आहे, ते हाणून पाडण्याचं काम या सर्व भीमसैनिकांनी केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. शासकीय आदेश असताना सतरा तारखेला अधिकृतपणे याचं उद्घाटन आदरणीय जिल्हामंत्री आदरणीय खासदार प्रियांका जारकीहोळी, सतीश अण्णा जारकीहोळी आणि सर्व प्रोटोकॉलप्रमाणे ज्या काही सरकारी नियमाप्रमाणे सर्वांना आमंत्रित केलेलं आहे त्यावेळेला, आणि कुणाचाही अपमान होणार नाही म्हणून त्या कार्यक्रमाचा अध्यक्षसुद्धा हे स्थानिक आमदार आहे. परंतु आजची पत्रिका त्यांची आणि इथं लावलेला बोर्ड जर बघितला तर केवळ उपस्थिती म्हणून जिल्हा मंत्र्यांचं नाव आहे, ग्रामपंचायत अध्यक्षांना आणि आमचे नऊ सदस्य काँग्रेसचे आहेत यांना विश्वासात घेतलेलं नाही. कुणाला बोलवायचं आहे त्यांना इंटिमेशन दिलेलं नाही, त्यांची तारीख घेतलेली नाही. आणि जवळजवळ आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधात हे जे कृत्य आहे हे यरनाळ मात्र घटना घडली म्हणून नव्हे की अशा पद्धतीचं कुठल्याही कर्नाटक राज्यामध्ये होता कामा नये. अशा प्रवृत्तीचे जर आमदार असतील त्यांना अपमान सहन करण्याची त्यांच्यात कुवत नाही आहे. एका दलित महिलेनं अण्णासाहेब जोल्लेंचा पराभव केला आहे. एका दलित महिलेनं अण्णासाहेब जोल्लेंचा पराभव केला आहे. हे शल्य त्यांच्या मनात आहे आणि त्यांची.